भाजपाकडून आता विधानसभा दोन हजार चोवीस विजय संकल्प संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या मार्गदर्शनाखाली हे संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मनोज दयाकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, भाजपाकडून आता विधानसभा दोन हजार चोवीस विजय संकल्प संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नेमकी काय हा संकल्प आहे, नेमकं काय हे संमेलन असेल?
नक्कीच नीलम, आपण मिळता आगामी विधानसभा निवडणूक समोर ठेवता भाजपकडून आज विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपचे आज विजय संकल्प संमेलनाचे कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहे आणि आपण बघितलं देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते हे कार्यक्रम होणार आहे आणि आपण बघितलं एससी मतांना पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपचा याकडे प्रयत्न असेल. तसंच आपण बघितलं लोक लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदल व आरक्षण रद्द अजेंड्याचा भाजपवरती मोठा फटका बसलेला होता आणि त्या संदर्भात आता हे विजय संकल्प संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे आणि आपण बघितलं सकाळी दहा वाजता या संमेलनाला सुरुवात होईल. वसंत स्मृती या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि तसंच आपण बघितलं या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व भाजपचे सर्व नेते असतील तसेच कार्यकर्ते असतील ते सर्व उपस्थित राहणार आहेत. तसेच आपण बघितलं केंद्रीय मंत्री आपण बघितलं तर भूपेंद्र यादव तसेच रिजिजू हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं हा जो संमेलनाचा महत्वाचा मानला जाते कारण की आगामी विधानसभेसाठी जिंकण्यासाठी हा संमेलन आयोजित करण्यात आलेला आहे, कारण की लोकसभेमध्ये जो फटका पडलेला होता महाराष्ट्रामध्ये.
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.